यावेळी 9 म्हशी खरेदी केली.
हे 10 म्हशी आणलेले आहेत.
प्रामाणिकपणा व्यवसायातला काय असतोय विजय भाईंच्याकडे बघितल्यावर कळतं.
सर जी तासगांव में तो ये लगा लो, मैंने कम से कम भी ज्यादा नहीं तो 1000 भैंस दिया होगा.
मी म्हशी घेऊन आता 6 महिने झालेले आहेत. म्हशींची काहीही तक्रार नाही.
मी आमच्या सभासदांना घेऊन जवळजवळ 4 लॉट विजयभाईंच्याकडे आणलेले आहेत.
16 लिटरच्या वर ते 24 लिटर पर्यंत गोट्यात म्हशी आहेत.
1,20,000 से लेके और 1-1.5 लाख रुपए तक का भैंस लिया हुआ है.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण तासगावमध्ये आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो हे खूप सारे शेतकरी मित्र आजूबाजूच्या परिसरातून आपल्या या फार्मवरती आलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की या सर्व शेतकरी मित्रांनी जे आपले विजय पन्नू आहेत त्यांच्याकडून म्हशी घेतलेल्या आहेत. तर हा आपण एकाच ठिकाणी या सर्वांचा व्हिडिओ बनवत आहे. आपण यांना विचारूया सर्व शेतकरी मित्रांना की सगळ्यांनी म्हशी किती घेतलेल्या आहेत, प्रत्येकांचा परिचय जाणून घेणार आहोत आणि त्यांना विजय भाऊंचा व्यवहार कसा वाटला. तर प्रथम आपण विजय पन्नू डेअरी फार्मचे ओनर विजय भाऊ आहेत, त्यांचा परिचय जाणून घेऊयात. भाई नमस्कार.
नमस्कार जी. सर मैं विजय पन्नू हरियाणा से, हरियाणा में जींद जिला हमारा. ये जितने भी शेतकरी भाई आए बैठे हुए हैं सभी को मिलने के लिए आए हैं इधर. सभी के पास अपना भैंस आया हुआ है, कोई आदमी 10 लेके आया, कोई 20 लेके आया हुआ है, तो इनसे मुलाकात करने के लिए मैं इधर आया हुआ हूँ.
मतलब भैंस देने के बाद आप विजिट करते हैं?
हाँ, भैंस देने के बाद मैं ये लगा लो ज्यादा तो एक साल में कम से कम भी 3 से 4 बार इधर आता हूँ जी. जिसको भैंस दिया एक बार सभी को मिल के जाता हूँ, उनसे पूछ के जाता हूँ भी कैसा चला हुआ है, दूध दिया नहीं दिया, मतलब पूरा जानकारी लेके जाता हूँ.
तर मंडळी आपण बघू शकतो जे आपण ह्या हरियाणामध्ये विजय पन्नू डेअरी फार्मवरती व्हिडिओ बनवतो त्या ठिकाणी ते बोलतात की आम्ही म्हशी दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेतो, त्यांच्या म्हशी कशा आहेत, ते व्यवस्थित दूध देत आहेत का, त्या पद्धतीनं आज देखील ते या सर्व शेतकऱ्यांच्या तासगावमध्ये भेटी घेण्यासाठी आलते. तर आपण प्रथम दादांपासून चालू करूयात. दादा नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय करून द्या.
माझं गाव निमणे. मी 10 म्हशी आणलेल्या आहेत. मग म्हशी आपल्या ज्या आहेत त्या 12 लिटर पासून 18 लिटर पर्यंत आहेत दुधाला.
बर बर
म्हशी म्हणजे आपल्याला जे रेट मध्ये पाहिजे होत्या त्या रेटमध्ये आपल्याला मिळाल्यात. आणि विजय भाऊ आता आपल्याला म्हणजे विजिट द्यायला आलेत, कसं चाललंय गोटा, काय चाललंय हे बघायसाठी आलेले आहेत. म्हशी एक नंबर, म्हणजे आपल्याला रेटमध्ये ज्या पाहिजे होत्या त्या रेटमध्ये आपल्याला म्हशी मिळाल्यात.
बर बर
आणि तिकडे गेल्यानंतर आपल्याला राहायची म्हणजे नेण्यापासून पाक आपल्या घरातला माणूस असल्या कधी एकदम असं असते.
हा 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 आता मला सांगा, एवढे सारे शेतकरी मित्र या ठिकाणचेच म्हणजे तासगावच्या आसपास परिसरातले आहेत, याचं कारण काय एवढे शेतकरी ह्यांच्याकडेच म्हशी खरेदी करतात?
असं. कसं आहे, म्हशी तिकडे आता फसवणारे लोक लय आहेत. विजय भाऊंचा म्हणजे ह्याच्या आधी पण आम्ही लोड आणलेला आहे.
बर बर
मग त्या लोड मध्ये आपल्याला म्हशी आणि त्याला रेट पण व्यवस्थित आपल्याला दिलेला आहे.
बर बर
त्यामुळे आपण विजय पन्नूंच्याकडेच जातोय आपण.
बरोबर बरोबर. एकंदरीत व्यवहार सगळ्या गोष्टी,
व्यवहार एक नंबर आहे, व्यवहाराचा काही विषय नाही. ज्या म्हशी आपल्याला रेटमध्ये आपल्याला पाहिजेत तिथे तडजोड करून आपल्याला ज्या रेटमध्ये पाहिजेत त्या रेटमध्ये देतात त्यांनी.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय करून द्या.
मी रवींद्र वसंत पाटील, माझं गाव पुंदे, इथं हा फार्म माझाच आहे.
बर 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 तुम्ही किती म्हशी खरेदी केल्यात?
खरं तर मी या व्यवसायात आत्ता नवीनच होतो. मी पहिल्यांदाच म्हशी खरेदी केल्यात आणि यावेळी 9 म्हशी खरेदी केल्या.
हरियाणामध्ये तुम्ही जाऊन स्वतः खरेदी केल्या का म्हशी?
मग आम्ही स्वतः जाऊन.
बस, आता पहिल्यांदाच हा व्यवसाय करताय, तर म्हशी सिलेक्ट करताना किंवा काय अडचणी आल्या का तिथे गेल्या?
असं आहे की व्यवसायातली प्रामाणिकपणा व्यवसायातला काय असतो हे विजयभाईंच्याकडे बघितल्यावर कळतं.
बर बर बर
मी साधारण 9 म्हशी घ्यायसाठी 7 दिवस त्यांच्या घरी मुक्काम केला होता. अगदी शेवटची एक म्हैस घ्यायला 9वी तर अखंड एक दिवस त्यांनी माझ्या माहितीनं 7 ते 8 गावामध्ये आम्हाला फिरवलं. जोपर्यंत मला पसंत पडत नाही तोपर्यंत त्यांनी ही घ्या ते घ्या असं कधीही म्हटले नाहीत आणि फिरायचाही कंटाळा केला नाही. त्यांच्या स्वतःच्या गाडीनं मला किमान 70-80 किलोमीटर रोज फिरवलं त्यांनी प्रत्येक गावात. त्यामुळं म्हशी घेताना काहीच अडचण आली नाही. जोपर्यंत मला पसंत पडत नाही तोपर्यंत त्यांनी कधीही जबरदस्ती केली नाही, हे घ्या ते घ्या. आणि रकमेची सुद्धा ठरवतानाही व्यवहार कधीच त्यांनी कुठलाच प्रॉब्लेम केला नाही. मला जी रक्कम योग्य वाटते त्या रकमेपर्यंत ठरली तर ठीक, नसेल तर दुसऱ्या फॉर्मवर घेऊन जायचे.
बर बर म्हणजे जबरदस्ती असं काही नाही.
काय काय नाही. व्यवहाराच्या बाबतीत 100% व्यावसायिकता प्रामाणिकपणाने करतात का तर ते 100% करतात.
म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात त्यांच्या?
100% समाधान.
बर, किती लिटर पासून किती लिटरच्या म्हशी घेतल्या तुम्ही?
आता ऍक्च्युली तिथं आपण खरेदी करताना 12 ते 17-18 लिटर पर्यंतच्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आज मला वाटते 7 दिवस झालेत म्हशी माझ्या फार्मवर येऊन.
बर बर
आता जवळजवळ 12-13 लिटर पर्यंत अजूनही सेट व्हायला किमान 8-10 दिवस जातील, पण 12-13 लिटर पर्यंत आता सगळ्यांचं दूध चालू आहे.
बर, म्हशी घेतल्यानंतर तिथला प्रवास ते ट्रान्सपोर्ट ही सुविधा व्यवस्थित केली?
100% त्यांनी व्यवस्थित केलेली आहे, काही अडचण नाही आणि त्यांनीच केलेले आहे सगळे. म्हणजे आम्ही म्हशी सिलेक्ट केले आणि निघून आलो.
बर बर
आमच्या फार्म पर्यंत म्हशी आणून त्यांची माणसं येऊन ते सगळं अजूनही 8 दिवस ते इथं म्हशी सेट होईपर्यंत राहणार आहेत.
बर, एकंदरीत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
मी महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना मी एवढं विश्वासानं सांगेन की मी शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना सांगेन की विजय भाईंच्याकडे तुम्ही कधी म्हशी खरेदी करायची असतील तर नक्की जावा. तुम्हाला 100% खात्रीनं चांगल्या म्हशी योग्य दरात दिल्या जातील. त्याचबरोबर म्हशी खरेदीनंतर शेतकऱ्यांच्या बांधावर किंवा गोट्यावर जाऊन म्हशी सेट होईपर्यंतची जबाबदारी ते घेतात, कुठलीच अडचण ते येऊन देत नाही.
बरोबर, बरोबर. तर मंडळी या ठिकाणी दादांनी त्यांनी म्हशी कशा घेतल्या, कसे व्यवहार झाले ते देखील सांगितलं. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तुमचा परिचय करून द्या.
मी मारुती रामचंद्र गायकवाड, तासगाव. माझ्याकडे 40 म्हशी आहेत आता.
बर.
पण माझ्याकडे म्हशी मोठी आहे ती आणि 16 लिटरच्या वर ते 24 लिटरपर्यंत गोट्यात म्हशी आहेत. आणि महत्वाचं हरियाणाच्या म्हशीच काय, 8 महिन्यापर्यंत गाभण गेल्यानंतर 8 महिन्यापर्यंत दूध देते.
बर.
ही त्या म्हशीची खासियत आहे.
आता 24 लिटरची जी म्हस घेतलेली तुम्ही ती यांच्याकडूनच घेतलेली?
होय.
सगळ्या म्हशी यांच्याकडून?
सगळ्या.
बर, यांच्याकडूनच घेण्याचं कारण काय?
त्यांच्या वडिलांपासून आमचा संबंध होतं. आम्हाला एक म्हसच पाहिजे होती, त्यावेळेस आम्ही गेलो होतो.
बर बर बर
त्यावेळेस ह्यांच्या वडिलांनी मला एक म्हैस दिली होती, 22 लिटरची म्हैस दिली. त्यामुळे ते त्यांनी सांगितलं तेवढं दूध इथं निघाल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे म्हणजे हे केलं.
म्हणजे वडिलांपासून यांच्या संबंध आहे तुमचा आणि आता यांच्यावर तुम्ही व्यवहार करताय.
हा, होय. आता विजय सर.
एवढ्या 40 मशीनचा यांच्यासोबत व्यवहार करून समाधानी आहात का तुम्ही?
होय. आता कुठल्या मशीन तक्रार काही दिलेलीच नाही.
बर.
जे आले ते आमच्यात फॉल्ट झालाय असं काही नाही मशीन जे व्यवस्थित.
हा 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 व्यवस्थित एकदम घरपोच.
हा,
आता ज्या म्हशी खरेदी केल्या त्याचा मार्केट रेट पेक्षा योग्य दरात दिल्या का कशा, रेट जास्त वाटला का कसं काय?
नाही का वाटलं, योग्यच वाटलं. योग्य वाटल्याशिवाय आम्ही घेतच नाही, नाहीतर फेर दुसरी म्हस चला असं असतं.
हा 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 आजपर्यंत सुरुवातीपासून विजय पन्नूंकडे जाताय का याच्या आधी कुणाकडे गेलता?
नाही गेलो कोणाकडे, विजय पण.
म्हणजे ह्यांच्यापासून सुरुवात केली आणि कायम यांच्यापासूनच घेताय.
हा, होय.
दादा नमस्ते, आपला परिचय करून द्या.
मी प्रकाश सूर्यवंशी, माझी स्वतःची दूध डेअरी आहे.
हम्म हम्म हम्म. बर
मी आमच्या सभासदांना घेऊन जवळजवळ 4 लॉट विजयबाईंच्याकडे आणलेले आहेत.
बर. तुमच्या डेअरीच्या मार्फत शेतकऱ्यांना तुम्ही म्हशी पण घेऊन दिल्या, पण तुम्ही व्यापारी म्हणून विजय पन्नू यांनाच का निवडलं?
हां,
कारण व्यापारी तर भरपूर आहेत हरियाणामध्ये.
माझ्याकडे तसं 3-4 चॉईस होती, पण विजयबांचा व्यवहार आम्ही पहिल्या लॉटमध्ये बघितला होता.
हम्म. बर.
मला त्यांचं शेतकऱ्यांना, आमच्या नेलेल्या शेतकऱ्यांची फसवणूक न होता व्यवस्थितरित्या म्हैस देणे.
हम्म. बर.
समजा एखाद्या म्हशीला एखाद्या शेतकऱ्याला नाही काय कळालं तर विजयभाई स्वतः बघून, बाबा ही म्हस तुम्ही घ्यायची नाही, आपल्याला हीच म्हस घ्यायची आहे.
हम्म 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 हम्म.
जर एखादी खराब म्हस असेल तर विजयभाई घेऊन देत नाहीत.
बर बर बर. किती दिवसांपासून तुम्ही विजय पन्नू यांच्याकडे जाताय?
जवळजवळ 4 वर्ष झाले.
4 वर्षापासून.
आम्हाला फक्त जो विश्वास पाहिजे आहे.
हा.
आता आपण शेवटी 2-3 राज्य बदलून हरियाणामध्ये जातोय, जिथं जाऊन ते आपल्याला जो विश्वास पाहिजे आहे ते आम्हाला विजयभाईकडून विश्वास मिळाला.
बर बर. हम्म हम्म. दादा नमस्कार, तुम्ही विजय पन्नू यांच्याकडून किती म्हशी घेतल्या?
नमस्कार. आम्ही त्यांच्याकडून 10 म्हशी घेतल्यात.
बर. व्यवहार कसा वाटला, बाकी सगळ्या गोष्टी कशा वाटल्या?
त्यांचा व्यवहार खूप चांगला आहे.
हम्म.
आम्ही त्यांच्याकडे कायम जाणार आहोत इथनं पुढं.
बर. म्हणजे चांगल्या म्हशी लागल्यात म्हणा थोडक्यात.
हो.
दूध किती देतात आता साधारण?
त्यांचे आता 12 पासून 16 पर्यंत दूध चालू आहे म्हशींचं.
बर.
काही तक्रार वगैरे काही सुद्धा नाही.
हा, काय तिथं जबरदस्ती काय खरेदीला गेल्या?
काही सुद्धा नाही. आपल्याला पाहिजे तशी त्याने म्हशी घेऊन दिली आपल्याला.
एकदम समाधानी आहात तुम्ही?
हो.
बर. नमस्कार दादा, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. मी संभाजी पाटील फुंदे.
बर. तुम्ही यांच्याकडे कधीपासून म्हशी खरेदी करताय आणि किती म्हशी खरेदी केल्यात आता?
यांच्याकडे 2 वर्ष झालं जातोय.
बर.
यांच्याकडून एक 4 म्हशी खरेदी केलेत आणि ज्या म्हशी आणलेत त्या म्हशी सगळ्या व्यवस्थित आहेत.
हम्म हम्म.
अगदी दूध वगैरे व्यवस्थित देते, काय अडचण नाही.
काय अडचण तशी?
काहीच.
दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपला परिचय करून द्या आणि किती म्हशी खरेदी केल्यात विजय भाऊंकडून?
विजयभाईकडं पहिला मी एक लॉट आणलेला आहे.
किती वर्षापूर्वी?
आता एक वर्ष झालं.
बर बर
10 म्हशीचा लॉट आणलेला आणि आता 22 म्हशी आणलेल्या आहेत आता.
आता बर. कसे कसे व्यवहार झाले काय आणि किती लाखापासून किती लाखापर्यंत म्हशी आणल्या आम्ही?
1,45,000 पासून 1,60,000 पासून, 1.30, 1.35.
एकंदरीत शेतकऱ्यांना सांगा की जर म्हशी खरेदी करायची असेल, विजय पन्नू हे आहेत ते योग्य आहेत का?
योग्य आहे ते. ह्यांच्यापाशी फसवणुकीच म्हणजे हे नाही, दुसरी व्यापाऱ्यापाशी गेलं तर ते म्हणजे आपण समजा ही म्हस जरी पास आहे ती घेऊ नका म्हणणार, ती घ्या.
बर बर बर
ह्यांच्यापाशी असं काय नाही, जे आपल्याला म्हशी जी योग्य वाटते तीच आपल्याला देणार. त्यासनी समजा फॉल्ट काय म्हशी वाटत असाल ती आपल्याला म्हणते ही म्हस व्यवस्थित नाही.
बरोबर बरोबर बरोबर. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय करून द्या.
माझं नाव स्वानंद खराडे. मी हातनूरचा आहे.
बर.
मी विजय भाऊंच्याकडनं 4 म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
बर.
माझ्या म्हशी सगळ्या 16 लिटरच्या आहेत. मी म्हशी घेऊन आता 6 महिने झालेले आहेत. म्हशींची काहीही तक्रार नाही. त्यांनी सांगितलं तेवढं दूध देतात आपल्याला, योग्य अशा पद्धतीने आपल्याला पाहिजे त्या रेटमध्ये त्यांनी म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत.
बरोबर. म्हशी खरेदी केल्यानंतर किती दिवसांनी तुमच्या गोट्यावरती व्हिजिट दिली विजय भाऊ?
विजय भाऊंनी आम्हाला गोठ्यावरती 8 दिवसानंतर व्हिजिट दिली. त्यांनी सगळ्या म्हशी सेट झाल्यानंतर परत त्यांचे भाई आमच्या इथून गेले.
बर बर. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय करून द्या.
मी पुंदीगावचा रहिवासी मोहन पटेल.
बर.
मी विजय पन्नूकडं 3 म्हशी आणल्या होत्या आता, पण त्यांचा व्यवहार अगदी खात्रीशीर आहे.
बर बर.
इतक्या लांबून आपण 2-3 राज्य पास करून गेल्यानंतर जे लुबाडणूक ही असली काही भानगड नाही त्यांच्याकडं, सक्ती नाही राहायची, सगळ्या शेतकऱ्यांची जेवणाची व्यवस्था, आपणाला म्हशी योग्य वाटल्या तरच ते खरेदी करून देतात आपणाला, रेट पण योग्य आहे आणि त्यांची खात्री आहे तिथून म्हशी इथंपर्यंत पोच करायची,
बर बर बर. बरोबर बरोबर
दिलेलं टार्गेट म्हशीचं दुधाचं काढून द्यायचं.
बरोबर.
त्यानंतर शेतकऱ्यांनी शक्यतो फसवणूक न होणाऱ्या ठिकाणी विजय भाऊंच्याकडे जावं. मी पण पहिल्यांदाच गेलतो आमच्या गाववाल्यांच्या ग्रुप संघ.
बरोबर. हा हा हा.
मी 3 म्हशी त्यांचा व्यवहार बघितल्यानंतर मी तिथं घेऊया म्हणलं यांच्याकडनं, तरी तिने तिथून 2 माणसं इथंपर्यंत पाठवली होती. 8 दिवस सेवेला येते आणि त्यांना तसं बनावट व्यवहार करायचा असता तर शेतकरी बांधव ते आले नसते.
बरोबर बरोबर. म्हणजे जर फसवाफसवी केली असती तर आज ते आपल्या सोबत
आज ते आपल्या शेतकऱ्याचे म्हणजे महाराष्ट्रात इथं येऊन सगळे शेतकऱ्यांनी भेटी देऊन गेले नसते ना.
गेले नसते. बरोबर आहे.
हा लुबाडणुकीचा धंदा करायचा असता तर ते तिथून आलेच नसते इथं.
Right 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 right. म्हणजे एकंदरीत समाधानी आहात तुम्ही.
तरी समाधान आहे. आपले जाणाऱ्या लोकांनी त्यांची जिंदमध्ये त्यांचं जिल्हा आहे त्यांचा, तरी ॲड्रेस घेऊन व्यवस्थित म्हशी खरेदी करायचा त्यांनी त्यांची भेट घ्यावी.
बरोबर बरोबर. दादा तुमचा परिचय करून द्या.
मी तासगाव नवलज्ञ अनु पांडुरंग पवार.
मी शेटकंड 5 म्हशी आणलेले आहेत.
बर बर.
चांगले लागले आहेत मला.
ग्रुप सोबत गेलता का कसं?
ग्रुप सोबत गेलतो, पुंदी ग्रुप गेलतो.
बर. सगळ्या म्हशी व्यवस्थित लागलीत का?
हो, चांगल्या म्हशी बोली प्रमाण दूध देते, चांगले म्हशी लागले.
बोलीप्रमाणे दूध देत आहेत का? तुमचा लॉट येऊन किती दिवस झाले?
8 दिवस झाले.
बर. 8 दिवसामध्ये आता 5 म्हशींना दूध किती चालू आहे
आता 13-14 13-14 लिटर आहे.
एका म्हशीला?
हो.
बर. जी तिथं बोली किती दिली आणि तिथं दूध किती टाइम काढून घेतलं?
तिथं 2 टाइम दूध काढून दिलं आम्हाला त्यांनी.
बर.
15-16 लिटरची बोली आहे. म्हशी चांगल्या लागलेल्या आहेत,
काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
दादा नमस्कार,
नमस्कार.
आपला परिचय करून द्या.
माझं नाव सज्जन पाटील, मी पुणेचा रहिवासी आहे.
बर बर.
मी काय फक्त विजय बाबांना फोन करून सांगितले की मला काही याचं होत नाही तिकडं म्हणून, तुमच्या जिम्मेदारी तुमचं तुम्ही 2 म्हशी द्या म्हणून.
हा हा हा. बर.
तिने 2 म्हशी आपणाला दिलेत. 13 लिटर आता चालू आहे.
बर बर. म्हणजे विजय भाऊंना सांगितलं की तुम्हाला पेमेंट करतो तुमच्या पद्धतीनं.
हा, मी काय येऊ शकत नाही.
हा, तर असे पण देतात का?
हा, देतात देतात, आपल्या बांधावर आलेत ते. आणि आपल्याकडे एक त्यांचा माणूस आहे दारा काढ म्हणजे रुटीन लावायसाठी.
हा. बर बर. हा हा हा. तर म्हणजे ऑनलाईन पण आपण खरेदी करू शकतो एकदम.
हा.
बरोबर बरोबर. दादा तुमचा परिचय करून द्या.
मी कुंडलिक सूर्यवंशी, पुंदी गावचा.
हा.
मी विजय भाऊकडं 5 म्हशी घेतलेल्या आहेत त्या आणि ते व्यवस्थितरित्या इथे पोच झालेत.
बर बर बर.
आणि ज्या प्रमाणात त्यांचं टार्गेट होतं दुधाचं, ते आत्ता 8 दिवस झाला आमच्या गोट्यावरती येऊन म्हशी, तर एक 13 ते 18 लिटरचं टार्गेट आहे. आता 13-14 13-14 लिटर दूध द्यायला लागले ते म्हशी.
बर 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 बर. तर मंडळी या ठिकाणी बघू शकतो आपण एकंदरीत सगळ्यांचा शेतकरी मित्रांचा परिचय जाणून घेतला. जे त्यांचं अनुभव होते हरियाणातले व्यवहार जे विजय पन्नू यांच्यासोबत केले तर ते योग्य ठरले सगळे आणि त्यांना म्हशी देखील चांगल्या मिळाल्या. तर एकंदरीत सगळे समाधानी आहात.
हो.
ते बाकीचे शेतकरी मित्र आहेत, त्यांनी विजय पन्नू यांच्याकडे जाणं योग्य आहे म्हणायचं. आपण विजय भाऊ यांना काही प्रश्न विचारूयात. विजय भाई, अभी जो आप आए हैं इधर विजिट के लिए, तो एक गांव से इतने शेतकरी लोग आपके पास भैंस खरीदी करते हैं, इसका कारण क्या है?
सर जी तासगांव में तो ये लगा लो, मैंने कम से कम भी ज़्यादा नहीं तो 1000 भैंस दिया होगा तासगांव में। क्यों मेरा भैंस मेन तो जाता चितले डेयरी में, जितने चितले डेयरी कस्टमर है, चितले डेयरी उनको प्रकरण करती है, वो कस्टमर अपने पास आते हैं पूरे। चितले डेयरी को लगभग अपना एक 7-8 साल से अपना संपर्क है, चितले डेयरी में अपना भैंस आता है। अच्छा, सभी का तो मेरे को नाम भी नहीं पता और सभी का गांव भी नहीं पता। नहीं मान लो इधर तो अपना लगभग ज़्यादा नहीं तो 1000 भैंस तो कम से कम भी आया होगा पूरे तासगांव में।
अच्छा अच्छा.
हाँ, अभी कल आया था मैं इधर पूना में, अपना गाड़ी आया था, अभी इधर 4 गाड़ी आया था। हाँ, तो मैं एक दिन का टाइम निकाल के आया हूँ, एक बार मैं भाई सभी को मिल के आते हैं, भाई कोई दिक्कत तो नहीं किसी को।
आदमी क्या सोचता है, भाई पैसा ले लिया, भैंस दे दिया, दोबारा बात भी नहीं करता। ऐसे बहुत से आदमी हैं।
बराबर.
भाई उधर की उधर पैसा लिया, भैंस दिया, बात खत्म। अपना वो काम नहीं है भाई। देखो, चार पांच लोड इकट्ठा हो जाता है तो एक दो दिन का टाइम निकाल के एक बार मिलने के लिए आते हैं सभी को।
बराबर.
हाँ भाई, कैसा चला हुआ भैंस में दूध कितना कितना नहीं है। हाँ, मतलब वो काम नहीं है, कोई फ्रॉड वाला सिस्टम नहीं है। ठीक है, जो भी काम करेंगे बिल्कुल पूरा ईमानदारी से काम करेंगे।
बराबर.
हाँ.
मतलब ये और ईमानदारी से काम चल रहा है, इसीलिए तो ये सब आपके बीच में है सब.
सर जी देखो, इतने लोगों को जमा करना, इकट्ठा करना कोई छोटी बात नहीं है।
बराबर.
मैं ज्यादा नहीं तो अगर चाहूँ तो इधर तासगांव में एक 500 आदमी को इकट्ठा कर सकता हूँ मैं।
हाँ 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 बराबर.
हाँ. मतलब ऐसे ऐसे आदमी, मतलब एक बार फोन करने का, अभी मैं इधर आया हूँ, एक बार आओ, तो मतलब 500 आदमी इधर जमा हो जाएंगे एक साथ में।
बराबर.
हाँ, तो कुछ अच्छा ही किया तभी जमा होंगे।
हाँ, ये तो है.
ऐसे कौन किसी लिए टाइम नहीं किसी को। अब ये सभी आदमी काम करने वाले आदमी है, कोई कुछ करता है, कोई कुछ करता है, लेकिन अपने लिए फिर भी टाइम निकाल के आए हुए हैं।
मतलब सबके अलग अलग बिजनेस है, फिर भी आए हैं.
हाँ, फिर भी आए टाइम निकाल के।
बराबर बराबर. अभी इससे पहले विजिट हो गई थी आपकी?
मैं अभी एक 2 महीने पहले आया था। हाँ, 2 महीने पहले आया था मैं, लगभग मैं 15 दिन इधर रह के गया था।
अच्छा.
हाँ, मतलब इधर नहीं, मतलब ये पूरे महाराष्ट्र में मेरा राउंड था 15 दिन के लिए। हाँ, 15 दिन में 2 महीने पहले आया था। उस टाइम पे मतलब ये अपना सभी जगह माल जाता है।
बराबर.
सांगली में, तासगांव में, कोल्हापुर में, सोलापुर में, मंगलवेड़े में, सांगोला में, इधर अहमदपुर में, नांदेड़ में, लातूर में, काष्टी में, पुणे में, मतलब पूरे महाराष्ट्र में अपना हर सिटी में बह जाता है।
बराबर.
हाँ.
ठीक आहे. तर मंडळी, या ठिकाणी आपण बघितले, आता ह्याच्या गोट्यावरती म्हशी आलेल्या आहेत, त्या आपण बघूया थोड्या कशा आहेत काय. या दादांना अशा म्हशी दिलेल्या आहेत.
भाई, इसमें लगभग भाव की बात करें तो 1,20,000 से लेके और एक 1.5 लाख रुपए तक का भैंस लिया हुआ है।
अच्छा.
हाँ, लगभग 12 लीटर से लेके 17-18 लीटर दूध देने वाला जानवर इसमें है।
बर.
हाँ.
व्यवस्थित आहेत ना?
काय अडचण नाही, अगदी व्यवस्थित.
समाधानी?
नक्की समाधान.
काय अडचण नाही?
100%.
तर मंडळी, तुम्हाला देखील अशा म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही अशा म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता म्हशींची तब्येत, बाकी सर्व मोठ्या मापाच्या या दादांनी म्हशी खरेदी केल्या आहेत. तर ज्यांना म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर नंबर आहे, त्या ठिकाणी संपर्क करून विजय पन्नू यांच्याशी संपर्क साधू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.